भारतीय देवी देवतांचं आकर्षण अख्ख्या जगाला आहे. गणपती, कालीमातेची मंदिरं आपल्याला संपूर्ण जगभरात सापडतात आणि जपान सुद्धा याला अपवाद नाहीये. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पण गणपती, महादेव, सरस्वती यांची कित्येक मंदिरं आपल्याला जपानमध्ये आढळतात. तिथे त्यांची पूजा केली जाते. इतकंच नाही तर अनेक सण सुद्धा त्यांच्याशी निगडीत आहेत. भारत टू जपान हा कल्चरल प्रवास किती फिल्मी वाटला तरी तो हिस्टॉरिकली अगदी खरा आहे. पण हे सगळं नक्की कसं घडलं? आपल्या देवी देवतांचं जपानमध्ये कुठल्या रूपात पूजन केलं जातं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपले बाप्पा तिथे कांगिटन या नावाने ओळखले जातात, सरस्वती बेन्झायटन तर महादेव डायकोकुटन नावाने. झालं असं की इसवी सन 6व्या शतकामध्ये बौद्ध धर्म हा भारतातून चीन आणि कोरिया मार्गे जपानला पोहोचला. बौद्ध धर्मासोबतच संस्कृत भाषा, हिंदू देवी देवता, त्यांचं प्राचीन तत्वज्ञान आणि परंपरा ह्या सुद्धा जपानला पोहोचल्या. यामध्ये बोधिसेनासारख्या बुद्धिस्ट मॉंक्सचा खूप मोठा प्रभाव होता आणि जपानमध्ये सुद्धा अनेक सम्राट आणि भिक्खूंनी आपल्या परंपरांचा अभ्यास केला. आता हे सगळं आपल्याला खरं वाटत नाही. याचं कारण जपान म्हटलं की robots, hi tech society, organise society, comics अशा सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. पण ग्लोबलायझेशनच्या आधी जपान सुद्धा एक आध्यात्मिक केंद्र होता. जपानमध्ये भारताला टेंजिको असं म्हटलं जायचं, म्हणजेच दैवी ज्ञानाचं उगमस्थान. त्यामुळेच जॅपनीज भिक्षूंनी आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा अभ्यास केला आणि त्यांना आवडलेल्या गोष्टी त्यांनी आत्मसात केल्या. अर्थात भारतीय संस्कृतीतून जपानी संस्कृतीकडे जाताना प्रत्येक गोष्ट ॲज it is गेलेली नाहीये, त्यावर जॅपनीज कल्चरचा सुद्धा तेवढाच प्रभाव आहे. आपल्याकडचे महादेव हे तिथे डायकोकुटन या नावाने ओळखले जातात. तिथे ते व्यापार आणि शेती या दोन्हीचे प्रमुख देव आहेत. भारताप्रमाणेच सरस्वती ही जपानमध्ये सुद्धा विद्या, कला आणि संगीताची देवता म्हणून ओळखली जाते, पण जपानमध्ये तिचं बेन्झायटन असं नाव होतं. जपानमध्ये 7 देवांना लकी गॉड्स मानलं जातं. त्यात महादेव आणि सरस्वती या दोघांचाही समावेश आहे. फक्त इतकंच नाही तर यमदेव म्हणजे एन्मा, लक्ष्मीला किसोहोटेन, इंद्राला तायशाकुटेन, कुबेरला बिशामोंटन म्हणून ओळखलं जातं. आणि ही माहिती फक्त ग्रंथांपुरता मर्यादित नाहीये. आजही बेन्झायटनची मंदिरं ही तलावाजवळ किंवा बेटावर आढळतात. एक बिवा नावाचं जॅपनीज वाद्य जे अगदी आपल्या वीणेसारखं आहे. बिवाच्या मधुर सुरातच या देवीची पूजा केली जाते. जसं आपल्याकडे यज्ञ केला जातो तसा तिथे गोमा नावाचा विधी केला जातो, ज्याच्यामध्ये मंत्रांचा आणि अग्निपूजेचा समावेश असतो, अगदी आपल्या विधींशी मिळता जुळता. जपानच्या ॲनिमेशन्समध्ये, मांगा अर्थात कॉमिक बुक्समध्ये सुद्धा आपल्या देवांचे रेफरन्सेस खूप वेळा सापडतात. याचं प्रेझेंटेशन जरी जॅपनीज असलं तरी याचं रूट, ओरिजिन हे भारतीय आहे. आणि लक्षात घ्या, हा काही योगायोग नाहीये, हा संस्कृतीचा प्रभाव आहे. अशी संस्कृती जिला वंश, प्रदेश, भाषा असा कुठलाही अडसर येत नाही.
ही संस्कृती स्वतःचं स्थान निर्माण करते आणि लोक त्याचा आदर करतात. जपानच्या उदाहरणातून आपल्याला हेच लक्षात येतं की आपले देवी देवता, विचार, तत्वज्ञान हे फक्त भारतापुरता मर्यादित नाहीयेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भन्नाट विषयांवरच्या व्हिडिओसाठी ट्विग मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.